मकर राशी. नमस्कार श्रोत्यांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं राशी स्वामी माऊली या आपल्या आध्यात्मिक आणि राशी भविष्य सांगणाऱ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण जाणून घेणार आहोत मकर राशींच्या व्यक्तींसाठी नोव्हेंबर 2025 हा कसा असणार आहे. हा महिना मकर राशींच्या लोकांसाठी भाग्य बदलणारा ठरू शकतो, कारण ग्रहस्थिती अतिशय अनुकूल आहे. स्वामींची कृपा तुमच्या प्रत्येक पावलावर असेल. या काळात तुमच्या आयुष्यात असे काही घडणार आहे ज्याने तुम्ही स्वतःच आश्चर्यचकित व्हाल. जुने अडथळे दूर होतील आणि नवीन दारे उघडतील आणि विश्वास पुन्हा एकदा निर्माण होईल. प्रत्येक दिवस तुमच्यासाठी एक नवीन सुरुवात घेऊन येणार आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण पुढे येणाऱ्या प्रत्येक भविष्यसूचक वाक्यात तुमचं आयुष्य बदलण्याची ताकद आहे. कधीकधी एक महिना आपलं संपूर्ण आयुष्य बदलून टाकतो. नोव्हेंबर महिन्याची सुरुवात आर्थिकदृष्ट्या उत्तम संकेत देणारी आहे. जे मकर राशीचे लोक बराच काळ प्रयत्न करत होते पण काहीच त्यांच्या हाती लागत नव्हतं, त्यांना आता अनपेक्षित लाभ मिळू शकतो. तुमच्या कामाला ओळख मिळेल. काहींना प्रमोशनची संधी मिळेल. जे स्वतःचा व्यवसाय करत आहेत त्यांना नवीन ग्राहक, नवीन प्रकल्प आणि वाढती प्रतीक्षा मिळेल. काही काळापासून अडकलेली आर्थिक अडचण आता सुटण्याच्या मार्गावर आहे. फक्त संयम आणि आत्मविश्वास टिकवा. तुमचं कर्तृत्व आता जगासमोर चमकणार आहे. लक्षात ठेवा, जे कालपर्यंत थांबलं होतं ते आता वेगानं पुढं सरकणार आहे. तुमचा यावरती विश्वास असेल तर आत्ताच या व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून कमेंट बॉक्समध्ये होय, आता माझ्या सर्व इच्छा पूर्ण होणार आहेत असे टाईप करा. धनप्राप्तीचे योग प्रबळ आहेत. ज्यांना गुंतवणुकीबद्दल शंका होती त्यांच्यासाठी हा योग्य काळ आहे. तुम्ही केलेले नियोजन यशस्वी होतील आणि तुमच्या बचतीत वाढ होईल. अनपेक्षित ठिकाणाहून पैसे मिळू शकतात. कदाचित जुनी थकबाकीही परत येईल. नोकरीत असणाऱ्यांना बॉसकडून कौतुक मिळेल आणि मेहनतीचं फळ बोनसच्या रूपात मिळेल. जे लोक नव्या कामाची सुरुवात करण्याचा विचार करत आहेत त्यांना आता योग्य दिशा मिळेल. नशीब तयार असतं त्या व्यक्तींसाठी जो प्रयत्न करायला अजिबात घाबरत नाही. प्रेमसंबंधात शांतता आणि सौंदर्य परत येईल. जोडीदाराशी असलेले गैरसमज आता दूर होणार आहेत. काही वेळा संवादाने जे तुटलेले असते ते पुन्हा जोडले जाऊ शकते आणि हाच तो काळ आहे त्यासाठी. अविवाहित लोकांसाठी नवीन नात्यांचे संकेत दिसत आहेत. काहीतरी विशेष व्यक्ती तुमचं आयुष्य उजळून टाकेल. फक्त मन खुलं ठेवा आणि स्वतःशी प्रामाणिक राहा. कधीकधी योग्य व्यक्तींची भेट हेच चमत्कार असतं. या महिन्यात आरोग्याकडे विशेष लक्ष द्या. हवामान बदलामुळे थकवा, डोकेदुखी किंवा थंडीचे त्रास जाणवू शकतात.
मन शांत ठेवण्यासाठी ध्यान आणि प्रार्थना फार उपयुक्त ठरेल. दररोज काही वेळ स्वतःसाठी राखून ठेवा. श्री स्वामी समर्थांच्या नामस्मरणाने मानसिक शक्ती वाढेल. मनातली भीती, चिंता आणि ताण कमी होईल. शांत मन हीच खरी आयुष्याची, आरोग्याची गुरुकिल्ली आहे. तर खरोखरच तुमचा यावरती विश्वास असेल तर आत्ताच या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून कमेंट बॉक्समध्ये होय स्वामींची आता कृपा माझ्यावरती होणार आहे असे टाईप करा. नोव्हेंबरचा दुसरा आठवडा अत्यंत फलदायी आहे. या काळात घेतलेले निर्णय दीर्घकालीन परिणाम देणार आहेत. काहींना करिअरमध्ये नवी दिशा मिळेल तर काहींना स्थैर्य. जुने मित्र किंवा संपर्क तुम्हाला नवीन संधीकडे घेऊन जातील. या काळात केलेल्या मेहनतीचा परिणाम आयुष्यभर लक्षात राहील. जेव्हा ग्रह अनुकूल असतात तेव्हा प्रयत्नांचं सोनं होतं. व्यावसायिकांसाठी हा महिना अत्यंत महत्त्वाचा आहे. नवीन करार, नवीन भागीदारी आणि विस्ताराच्या संधी मिळतील. काही जणांना परदेशातूनही काम मिळू शकतं. तुमच्या निर्णय क्षमतेवर इतरांचा विश्वास बसेल. मात्र प्रत्येक करार काळजीपूर्वक वाचा. योग्य वेळेवर घेतलेले निर्णय पुढील वर्षासाठी तुमच्या व्यवसायाला स्थिरता देतील. योग्य क्षण ओळखणं हेच खऱ्या अर्थानं यशाचं लक्षण आहे. कुटुंबाच्या बाबतीत आनंददायी काळ सुरू होईल. ज्येष्ठ व्यक्तींचं आरोग्य सुधारेल आणि घरात सकारात्मक वातावरण राहील. काही जणांना घरात नवीन सदस्यांचं स्वागत करण्याचा आनंद मिळू शकतो. कुटुंबासोबत वेळ घालवणे तुम्हाला मानसिक शांतता देईल. घरातील प्रेम आणि एकोपा तुमची खरी शक्ती ठरेल. जेव्हा घर आनंदी असतं तेव्हा संपूर्ण आयुष्य उजळतं, हे कायम लक्षात ठेवा. या महिन्यात 11 ते 20 नोव्हेंबर दरम्यान तुमच्या आयुष्यात एखादं अनपेक्षित वळण हे येऊ शकतं. एक संधी, एक भेट किंवा एक फोन कॉल जो सर्व काही बदलून टाकेल. हीच वेळ आहे आता स्वतःला पुढे मांडण्याची. फक्त घाबरू नका, कारण स्वामींची कृपा कायम तुमच्यासोबत आहे. जर तुमचा स्वामींवरती विश्वास असेल तर होय स्वामी, माझा तुमच्यावरती विश्वास आहे असे टाईप करा आणि स्वामींची कृपा माझ्यावर आहे असे टाईप करा. एक क्षण, एक निर्णय आणि नशीब तुमच्या बाजूला. विद्यार्थ्यांसाठी आणि शिक्षण क्षेत्रात असणाऱ्यांसाठी हा महिना आशावादी आहे. अभ्यासात लक्ष केंद्रित होईल आणि नवीन प्रेरणा मिळेल. स्पर्धा परीक्षा देणाऱ्यांना शुभ परिणाम मिळतील. ज्यांना उच्च शिक्षणासाठी प्रयत्न करायचे आहेत त्यांना योग्य संधी मिळू शकते. प्रयत्न करणाऱ्यांचा मार्ग कधीच बंद होत नाही हे लक्षात असू द्या.
नोव्हेंबरच्या तिसऱ्या आठवड्यात आध्यात्मिक ऊर्जा वाढेल. तुम्हाला स्वतःमध्ये नवी शांतता सापडेल. ध्यान, जप आणि प्रार्थना यांचा प्रभाव वाढेल. तुम्ही केलेली प्रत्येक सकारात्मक कृती तुमच्या नशिबात नवा प्रकाश आणेल. जेव्हा आत्मा शांत असतो तेव्हा जगही सुंदर वाटतं. या काळात प्रवासाचे योगही दिसत आहेत. धार्मिक स्थळांना भेट देण्याची संधी मिळेल आणि त्या प्रवासात तुम्हाला आत्मिक शांतीचा अनुभव येईल. नवीन ठिकाणी भेट देताना काही नवे लोक भेटतील जे भविष्यात उपयोगी ठरतील. काही प्रवास गंतव्य दाखवतात तर काही आत्म्याचा मार्ग. मकर राशीच्या लोकांसाठी हा महिना कर्मयोगाचा आहे. जितका अधिक परिश्रम तितकं मोठं फळ. स्वामींचं नाम घ्या आणि प्रत्येक कार्य निष्ठेने करा. काही काळानंतर तुम्हाला जाणवेल की सगळं योग्य दिशेने जातंय. फक्त स्वामींवर विश्वास ठेवा. श्रद्धा आणि प्रयत्न हीच चमत्काराची दोन चावी आहे. नोव्हेंबरचा 22 तारखेचा दिवस विशेष कुंभ राशींच्या लोकांसाठी खूप शुभ आहे. या दिवशी केलेली प्रार्थना, दान किंवा निर्णय भविष्यात फळ देईल. काहींना या दिवशी मिळणारी बातमी आयुष्य बदलवू शकते. त्यामुळे हा दिवस सकारात्मकतेने जगा. काही दिवस फक्त शुभ नसतात, ते जीवन बदलवतात. महिन्याच्या शेवटी मानसिक समाधान वाढेल. जे काही हरवलं होतं ते पुन्हा मिळेल. जुन्या चुका माफ करा आणि नवीन सुरुवात करा. जीवनाकडे नव्या नजरेने बघा. शेवट हे कधीकधी नव्या सुरुवातीचं दार असतं. ज्यांना नोकरीत बदल हवा आहे त्यांच्यासाठीही योग्य काळ आहे. काही नवीन ऑफर मिळतील आणि त्यातून दीर्घकालीन स्थैर्य येईल. मात्र घाईघाईने निर्णय घेऊ नका. प्रत्येक गोष्ट विचारपूर्वक ठरवा. योग्य निर्णय म्हणजे संयम आणि बुद्धीचं मिश्रण. मकर राशीच्या स्त्रियांसाठी हा महिना अधिक आत्मविश्वास देणारा आहे. तुमचं कार्यस्थळावरचं स्थान मजबूत होईल. घर आणि बाहेरचा समतोल साधण्यात तुम्ही यशस्वी ठराल. जेव्हा स्त्री ठाम उभी असते तेव्हा नशीबही नतमस्तक होतं. या महिन्यात काही जुनी स्वप्न पूर्ण होण्याची चिन्ह आहेत. ज्या गोष्टींवर विश्वास हरवला होता तीच आता प्रत्यक्षात उतरेल. ही वेळ आहे स्वतःवर विश्वास ठेवण्याची. स्वप्न तेव्हाच पूर्ण होतात जेव्हा आपण त्यांना सोडत नाही. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. म्हणजे मी जेव्हा पुढील नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल आणि तुमचा कोणताच व्हिडिओ मिस नाही होणार. तर भेटूया पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.